नमस्कार, आज आपण तुम्हाला खेकड्याचं कालवण करून मी खेकडे घेतले आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही एवढे मोठे खेकडे आहेत. हे आपल्याला साफ करून घ्यायचे आधी. हे जे मी ढेंगे पहिला पहिला साफ करून घेणार आहे. हे बघा, काढते कसे, बघू शकता खूप मोठे खेकडे आहेत. असे व्यवस्थित आपल्याला साफ करून घ्यायचे. छान असं बघा मांस याच्यामध्ये. असे व्यवस्थित आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पहिला आपल्याला हे ढेंगे काढून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तुम्ही बघू शकता मी कसे साफ करते. हे आपल्याला वेगळे करायचे. मी पण फर्स्ट टाइम साफ करते. कधी पण मी मार्केटमधूनच साफ करून आणते, पण आज त्या मावशींना वेळ नव्हता म्हणून म्हटलं मीच करते. खेकडे स्वच्छ धुवून घेतले, बघू शकता किती छान असे स्वच्छ धुवून घेतलेत मी. साहित्य सांगते काय काय घेणार आहे मी कालवणाला, चला बघूया आपण. कांदा घेतलाय बारीक चिरून, ओलं खोबरं, टॅमॅटो घेतलाय फोडणीला, आणि बारीक का चिरलाय मी फोडणीसाठी पण थोडा वापर करणार आहे कांद्याचा त्याचा ह्याच्यामधलाच. आणि लसूण घेतले आहेत आणि आलं. चला आता आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. सर्वात आधी आपल्याला वाटप करून घ्यायचं आहे. आपण लसूण ठेचलेले टाकून घेऊया सर्वात आधी. तेल आपलं चांगलं तापलंय, कांदा टाकून घेऊया बारीक चिरलेला. बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलाय मी. लालसर होईपर्यंत आपल्याला 2 ते 1 मिनिटं परतून घ्यायचं व्यवस्थित. आपण टॅमॅटो टाकून घेऊया बारीक चिरलेला. एक मोठा टॅमॅटो घेतला मी बारीक चिरलेला. पण व्यवस्थित परतून घेऊया. आणि आपले घरगुती सगळे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आपल्याला. काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार हळद, मालवणी मसाला घरगुती आपला, आणि त्याच्यामध्ये ॲड केलाय मच्छी मसाला.
संपूर्ण आपल्याला टाकून घ्यायचा आहे मच्छी मसाला. व्यवस्थित परतून घेऊया आपण. तेलामध्ये चांगला मसाला सुटला पाहिजे. बघू शकता किती छान असं परतवते मी. आपल्या ह्याच्यामध्येच वाटप टाकून घ्यायचं आहे. हे बघा, मी वाटप केलेलं कांदा खोबऱ्याचं, हे सगळं वाटप टाकून घ्यायचं आपल्याला. आणि ते पण टॅमॅटो कांदा मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं ना आपल्याला थोडं तेल सुटेल याला. आता बघू शकता तुम्ही किती छान असं परतवते. मग असं छान असा कलर आलाय, मसाला पण शिजला आपला व्यवस्थित. आता आपण खेकडे टाकायला घेऊया ह्याच्यामध्ये. तुम्ही असे मधून कट पण करू शकता, पण मी पूर्ण अख्खी टाकणार आहे. हे पण आता मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे, व्यवस्थित वाटप लागेल खेकड्यांना. स्लो गॅस ठेवून आपल्याला परतवायचं आहे. ढेंग्याचं मी जे पाणी काढलं आहे ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मग दाखवते पाणी, हे बघा, हे मी आता ह्याच्यामध्ये ॲड करते आणि ते पण आता मिक्स करून घेते व्यवस्थित. मग कसं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मी हाताच्या अंदाजाने मीठ ॲड करणार आहे याच्यामध्ये. कलर बघा ना किती आतापासूनच छान यायला लागला आपल्या मालवणी मसाल्याचा. आणि मी याला झाकण मारून ठेवणार आहे. थोडंसं आपण जरा पाणी ॲड करूया, जास्त तुम्हाला जाड असं दिसतंय, पाणी ॲड करते मी. आणि याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहे मी. हे बघा, मी पाणी ॲड करते. कोणत्याही जेवणात आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता आपण याच्यात झाकण मारून ठेवूया 5 मिनिटासाठी. झाकण ठेवते आणि 5 मिनिटांनी आपण बघूया. आपलं खेकड्याचं कालवण.
छान असं कलर पण आला आणि खेकडे पण शिजले आपले. तर मी गॅस बंद करते. बघू शकता, हे बघा छान शिजले, कलर पण किती भारी आले बघा. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या channel subscribe, like, share, comment नक्कीच करा. Thank you.